तर मित्रांनो, बावीस जानेवारीला ayodhya त होणाऱ्या राम मंदिराच्या अभिषेक कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे, ज्यामुळे सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली असून निमंत्रण पत्रिकेसुद्धा पाठवण्यात आलेली आहेत. त्यामुळेच एकूण आता देशातील रामभक्त फक्त त्या क्षणाची वाट पाहत आहेत जेव्हा राम मंदिरात रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेचा अभिषेक होईल आणि प्रभू रामांचे दर्शन हे सर्वांना होईल. परंतु आधी पाहिले तर गुरुवारी म्हणजेच काल अठरा जानेवारीला मंदिराच्या गाभाऱ्यात मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली, ज्यानंतर पाहिले तर मंदिराच्या गर्भगृहात बसलेल्या रामलल्लांचा पहिला फोटो हा व्हायरल झालेला आहे. तर मग अशात प्रभू श्री रामांची ही मूर्ती कशा स्वरूपात असणार आहे आणि नवीन मूर्ती स्थापन झाल्यानंतर प्रभू श्री रामांच्या जुन्या मूर्तीचं काय होणार, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर बुधवार रात्री क्रेनच्या साहाय्याने ram mandir परिसरात रामलल्लांची मूर्ती ही आणण्यात आली होती, ज्याचे काही फोटोज हे आपल्यासमोर आलेले आहेत. तर रामलल्लांच्या अभिषेकापूर्वी त्यांचे आसनही तयार करण्यात आलेले. तर रामलल्लांचे आसन पाहिले तर तीन पॉईंट चार फूट उंच जे मकराना दगडाने बनवले गेलेले. तर यात उल्लेखनीय बाब म्हणजे नवीन मंदिरात उभारण्यात येणाऱ्या मूर्तीवर पाहिले तर मुख्य तीन मूर्तिकार हे काम करत होते, ज्यात वेगवेगळ्या दगडांवर वेगवेगळी कामे करून त्यांनी शिल्पे तयार केली. त्यापैकी पाहिले तर दोघांसाठी दगड कर्नाटकामधून आलेले, तर तिसरी मूर्ती राजस्थानातून आणलेल्या खडकापासून बनवली जात होती. तर जयपूरचे शिल्पकार सत्यनारायण पांडे, कर्नाटकचे गणेश भट आणि अरुण योगीराज यांनी ही शिल्पे कोरलेली आहेत. मात्र या तीन मूर्त्यांपैकी अरुण योगीराज यांनी बनवलेल्या प्रभू रामांच्या मूर्तीची राम मंदिरासाठी निवड करण्यात आली होती आणि आता त्याच मूर्तीची प्रतिष्ठापना ही करण्यात आलेली, ज्याचा फोटो हा सध्या व्हायरल होतोय, जो तुम्ही सुद्धा पाहू शकता. तर मग आता प्रभू श्री रामांच्या या मूर्तीला आकार देणारे अरुण योगीराज हे कोण आहेत याबद्दल बोललोत तर अरुण योगीराज हे कर्नाटकमधल्या म्हैसूरचे आहेत. त्यांचं घराणंच पाहिलं तर मूर्तिकारांचं आहे, कारण गेल्या पाच पिढ्यांपासून त्यांच्या घरात मूर्ती तयार करण्याचं काम हे केलं जात होतं. तर अरुण योगीराज हे फक्त कर्नाटकातच नाही तर देशभरातल्या प्रसिद्ध मूर्तिकारांमधले एक प्रतियश मूर्तिकार म्हणून त्यांची गणना होती. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरुण योगीराज यांच्या कामाचं कौतुक केलेलं. तर अरुण योगीराज यांना लहानपणापासूनच मूर्तिकलेची आवड होती. त्यांचं शिक्षण पाहिलं तर त्यांनी एम बी ए केलं. त्यानंतर ते एका खाजगी कंपनीत कामही करत होते. मात्र मूर्तिकला ते विसरले नव्हते. त्यामुळेच दोन हजार आठमध्ये नोकरी सोडून त्यांनी मूर्ती साकारण्याच्या आपल्या पिढीजात व्यवसायातच काम करण्याचा निर्णय घेतला, ज्यात अल्पावधीतच ते लोकप्रिय मूर्तिकार झाले. तर अरुण योगीराज यांनी इंडिया गेट या ठिकाणी बसवण्यात आलेला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा तीस फूट उंच पुतळासुद्धा हा स्वतःच साकारलेला आहे. तर आता मग ayodhya त राम मंदिरात नवीन मूर्ती स्थापन केली जाणार, पण मग अशात जुन्या मूर्तीचं काय होणार याबद्दल बोललोत तर प्रत्यक्षात रामलल्लांच्या नवीन मूर्तीसह जुन्या मूर्तीची प्रतिष्ठापना सुद्धा मंदिराच्या गर्भगृहात करण्याची योजना आखण्यात आलेली आहे. ज्यात मिळालेल्या माहितीनुसार नवीन मूर्तीचे नाव अचल मूर्ती असेल तर जी जुनी मूर्ती ती उत्सव मूर्ती म्हणून ओळखली जाईल, ज्यामुळे पुढे श्रीरामांशी संबंधित जे काही सर्व उत्सव असतील त्या उत्सवांमध्ये उत्सव मूर्ती ही बसवण्यात येण्याचं सांगण्यात येत आहे. तर नवीन मूर्ती ही गाभाऱ्यातच भाविकांच्या दर्शनासाठी ठेवली जाईल. तसे राम मंदिराच्या गर्भगृहात रामलल्लांची एकावन्न इंच उंचीची मूर्ती स्थापित केली जात आहे, ज्यामध्ये रामलल्ला बाल स्वरूपात असतील. तर मूर्तीमध्ये रामलल्लांना उभे असल्याचे दाखवण्यात आले असून मंदिराच्या गर्भगृहात रामलल्ला एका कमळाच्या फुलावर विराजमान असतील असं सांगण्यात येते. तर कमळाच्या फुलासह त्यांची उंची पाहिली तर सुमारे आठ फूट असेल, जी जगातील सर्वात अनोखी मूर्ती असेल. आणि आता कारण त्रेतायुगात अयोध्येचे राजा दशरथ यांच्या घरी श्रीरामांचा जन्म झाला होता, त्यामुळेच अशा स्थितीमध्ये संपूर्ण ayodhya त्रेतायुग थीममध्ये सजवली जात आहे. प्रभू श्रीराम हे सूर्यवंशी असण्याचं प्रतीक असलेले सूर्यस्तंभ हे रस्त्यांच्या कडेला बसवले जात आहेत. त्यामुळेच एकूण असे काही प्रकारे रामलल्लांची ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. आणि या मूर्तीला साकार कोणी केलं याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला कळाली असेलच. तर मग अशात तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका.